आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. विलासराव देशमुख उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत येथे आनंदनगरी उत्साहात साजरी. आज दिनांक 8/2/2024 रोजी गुरुवार विलासराव देशमुख उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा जिंतूर येथे सकाळी 10 वाजता आनंदनगरीचे उद्घाटन संस्थाध्यक्ष माननीय आसिफुद्दीन सिद्दीकी यांच्या हस्ते झाले. प्रमुख अतिथी म्हणून मौलाना तजम्मुल अहमद खान, वासिफुद्दीन सिद्दीकी आणि जिंतूरचे NTV प्रतिनिधी रियाज चाऊस उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी व पालकांनी अक्षरशः गर्दी केली होती. कार्यक्रमात पुरुषांसाठी सकाळी 10 ते 11:30 वाजेपर्यंतचा वेळ देण्यात आले, तर महिलांसाठी 11:30 ते दुपारी 1 वाजेच्या पर्यंत वेळ देण्यात आली होती. परंतु महिलांच्या आग्रहाखातर व त्यांची गर्दी पाहून अर्धा तास वाढवण्यात आले. या आनंदनगरीत 89 दुकाने स्टॉल लावण्यात आली होती. सर्व दुकानात 2,60,000 रुपयांचा खाद्य व अन्य सामानाची विक्री झाली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे, पालकांचे व नागरिकांचे उत्स्फूर्त सहकार्य लाभले. या कार्यक्रमास पंच म्हणून शेख मोहित सर आणि मेराजुद्दीन सिद्दीकी सर यांनी काम पाहिले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले. K1 news Maharashtra, बाबा राज.